न्यू बुधवारपेठ परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात विविध समस्यांबाबत अधिकाऱ्यांसमवेत पाहणी करण्यात आली.
गुरुवारी सकाळी सोलापूर शहरातील न्यू बुधवार पेठ परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथील विविध कामांच्या समस्यांबाबत सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता अकुलवार, त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेतील इतर विविध विभागातील अधिकाऱ्यांसमवेत पाहणी करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामधील समस्यांची पाहणी करताना अतिरिक्त आयुक्त आणि नगर अभियंता तसंच विविध विभागातील अधिकाऱ्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी पाहणी केली. सदर पाहणी करताना उद्यानामध्ये विविध समस्या दिसून आल्या. त्यामुळं पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता अकुलवार यांनी उद्यानामधील विविध कामांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विविध विभागातील अधिकाऱ्यांना लवकरात लवकर उद्यानामधील समस्यांबाबत तातडीनं कामं करा असे आदेश दिले.
जी सुरुवातीपासून जी ज्या ठिकाणी पुतळा बसणार आहे तो परिसर जी दिलेल्या नियमाप्रमाणे या ठिकाणी सगळ्या व्यवस्थित गोष्टी आहेत का, त्यानंतरनं त्या पुतळ्याच्या बाजूला जी अँफिथिएटर, ओपन अँफिथिएटर बनवणार आहेत ती जी काम अर्धवट अवस्थेमध्ये त्याला पूर्णत्व करण्यासाठी, त्यानंतरनं ही जी गार्डनमधले जी लॉन जी गवत आहे ती जळलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचबरोबर झाडे अनेक या ठिकाणी पाणी व्यवस्थित पुरवठा मा उद्यान विभागाचे लोकांनी व्यवस्थित न कामं केल्यामुळं जी काय उद्यान जरा पडझड झालेले आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं संबंधित अधिकारी यांना या ठिकाणी दाखवून महानगरपालिकेचे उद्यानाचे प्रमुख श्री उपायुक्त मुलानी साहेब असतील, त्याचबरोबर जगदाळे असतील, यांना सर्वांना सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त आदरणीय तेली मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व त्यांना आम्ही पत्र दिल्यानंतर या भागामध्ये पाहणी करून जी काय महानगरपालिकेमधून जे गार्डन सुशोभित आणि चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक गोष्टी आहेत त्या ते करण्याच्या दृष्टिकोनातून संबंधित अधिकारी या ठिकाणी पाहणी.